दिंड्यांचं. दिंडीत एखाद्याला नुसतं म्हणलं ना टाळ नीट वाजव, मला म्हणलं तू दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. हे दिंड्या अजून दिंड्यावाल्या सुद्धा इतके वाईट दिवस येणार आहे दोन चार वर्षात, एकट्याला झेंडा घेऊन जावं लागेल. महाराज आई चपात्या करीत नाही घरी, स्कूटीवर जाती सहा चपात्या आणि ती बामटेवाणी दाव्यावरून <laughs> सहा. नाही ना, यांना पसायदान शिकवलं. आणि नव्याण्णव टक्के पिढी बर्बाद करायचं काम आईबापांनीच केलं. काय मत आहे तुमचं? पोरं काय करत मला आता हे दहावीला कार्ट आहे, सोळा वर्षाचं शिंगरू आहे, त्याला सत्तरची पल्सर द्यायची काय करते? ती शिकल नाही तर उलथल तिकडं, पण त्याला पल्सर सत्तरची, दहाचा मोबाईल, दोन अडीच हजाराचा बूट, वरून शंभर रुपये बाप देणार पेट्रोलला, ही देणार शंभर, ही तर लई खोडीची. ही उलटी पोराला म्हणती त्याचं ऐकू नको आहे बाई, शंभर राहू दे, तो पहिल्यापासून तसाच आहे, त्याला मी नववीपासून पाहते, तो तो जसा आहे तसाच आहे, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. मग पोरं बिघडले नाही महाराज, पोरांना वातावरण निर्माण करून दिलं. काय मत आहे? आता हे सगळे बसलेले माणसं, आता हे शेट बीट सगळे आपण शिकलेली माणसं आहे, आपणही शिकलोय, पण आपण गरिबीच शिकलोय. आज आपण लाखो रुपये रोज पाहिला तर आपल्याला येडेवानी करीत नाही का? आपण त्याच्यातून गेलोय. या हरामीला फुकट मिळालं ना सगळं. यांना ऊत येण्याचं कारण काय आहे? या हरामीला कष्ट नाही ना काही. दहावीला गेलं म्हणजे लगेच मोटरसायकल आहे. आणि आईनं म्हणायचं आपल्याला कुठं लई आहे, आणि नाहीतरी कोणच्यासाठी कमवायचं आहे, तो तरी कुठं काय मागून मागून मागवतोय, गाडी तर मागवतोय, आणि तुम्हाला तरी कुठं आऊत हाकायचंय. पगाराला तर धक्का नाही आहे तरी गाडी होतीच आपली, वरच्यावर घेऊन टाका गाडी. आणि मग ती पोरगं गाडीवर कोणाला घेऊन येतं घरी, त्यानं तरी कुठं दुसरी ज्यांनी सच शिकलं नाही. नाही, याला कंट्रोल केलं पाहिजे महाराज. आपण लहान असताना आता आपण सगळे शिकलो, आपण लहान असताना जर मराठी शाळा सुटली, आपण सगळे कुठे शिकलो? मराठी. आई बिचारी गरीब होती, ती शिकेल नव्हती, पण गुरुजीला काय म्हणायची माहिती का? कधी जर आई पाण्याला चालली हंडा घेऊन आणि गुरुजी गल्लीनं आला, ती ती म्हणायची भाऊ हाणता येईल तेवढं हाना, पण शिकला पाहिजे. आज तुम्ही सगळे सर्व्हिसवाले ना, हे त्याच्या जीवावर आहे. काय मत आहे तुमचं? बाप गुरुजीला म्हणायचा मेला तरी चालन, हा ना. कशाला आपण फ्लॅट बांधले असते नगरला, कशाला आपण बंगली घेतली असती, कशाला आपण गाड्या.